नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले, कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे आणि ए लाईन कुर्ती तुम्हाला शिकवणार आहे आणि व्ही नेकमध्ये शिकवणार आहे ही कुर्ती. आणि हे त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे कॉटनचं, एकदम कॉटनचं कापड आहे. तर याच कापडामध्ये मी तुम्हाला ए लाईन कुर्तीचं कटिंग आणि शिलाई दोन्ही एकाच भागामध्ये दाखवणार आहे. तर वेळ न दवडता चला आपण व्हिडिओ पाहूयात. तर पाहू शकता हे बघा कापड मी 4 फोल्ड केलेलं आहे आणि कापड हे ना 2 मीटरपेक्षा कमी होतं, म्हणजे 2 मीटरला 20 सेंटीमीटर कमी होतं कापड. आणि हे बघा डिझाईनमुळे ना म्हणजे अशी उंची बसत होती भरपूर, म्हणजे मला पाहिजे तितकी, पण ती डिझाईन मग आडवी झाली असती. तर मी उभ्या डिझाईनसाठी म्हणून मग मी हे कापड असं हे केलंय आणि जरा म्हणजे उंचीला कमी पडेल तर हे बघा इकडे म्हणजे जे आता कटिंग होईल ना ते इकडे मी उंचीला जॉईंट लावणार आहे. हे बघा इकडे मी दाखवते नंतर व्हिडिओमध्ये, इकडे उंची कमी पडते तर डिझाईन मग छान वाटेल, कारण आडव्या डिझाईनमध्ये कुर्ती चांगली दिसली नसती. तर आता इथे मी जॉईंट लावणार आहे, तो नंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघा 4 फोल्ड केलेलं आहे कापड आणि म्हणजे मापं टाकून घेतले. आणि हे बघा बंद साईड माझ्या साईडला आहे आणि ओपन साईड त्या साईडला आहे आणि बंद साईड माझ्याकडच्या साईडला आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी माप टाकलेलं आहे. आता व्ही नेक बनवायचा आहे, पहिलं उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे तुमच्याकडे अखंड कापड असेल तर, आणि म्हणजे फ्रिल वगैरे करायचे असेल तरी सुद्धा करू शकता तुम्ही. तर हे बघा इथे माप टाकलेलं आहे मी. तर पाहू शकता हे बघा माप टाकलेलं आहे. तर पहिले शोल्डरचं माप टाकलंय मी, शोल्डर टाकले 6.5 इंचाचे, आर्महोल टाकलाय 7 इंचाचा, म्हणजे आर्महोलचं मार्किंग 7 इंचावर केलेलं आहे, पण शोल्डर मला छोटीच ठेवायची आहे, खूप मोठी ठेवायची नाहीये. इथे अर्धा इंचावर डाऊन केलेलं आहे. आणि गळ्याचं माप मी म्हणजे कॅनव्हासवर दाखवणार आहे, कारण व्ही नेकला मी कॅनव्हास लावणार आहे. तर हे बघा इथे ना 2.5 इंचावर मार्किंग केलंय, इथे 1.5 इंचावर केलंय आणि इथून आता आर्महोलचा शेप द्यायचा आहे. तर पहिले बाहेरूनच द्यायचा आहे, कारण बॅक साईड आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि इथून 32 छातीसाठी आहे, तर छातीचा चौथा भाग 8 आणि प्लस 2 इंच अशी 10 इंचाची घडी घेतली आणि कॉटनचं कापड असेल म्हणून मी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि हे बघा आता इथे कमरेचं माप टाकलेलं आहे, कमरेचं माप टाकले आहे 15 इंचावर, तर 15 इंचाच्या ह्याने मी इथे मार्किंग केलेलं आहे. तर हे बघा इथे कमरेच्या इथे आता मी 1 इंच आतमध्ये घेतलेला आहे.
1 इंच आतमध्ये मार्किंग केलंय. तर कटिंग आपलं करताना ह्या लाईनवरून येणार आहे, म्हणजे मार्जिन वगैरे सर्व ॲड आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे. 10 इंचाची 10.5 इंचाची घडी घेतली, म्हणजे मेजरप्रमाणे 10ची येते पण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतले. तर आता ह्याच लाईनवरून आपल्याला ए लाईनमध्ये सेप देऊन घ्यायचा आहे अगदी शेवटपर्यंत. तर हा पहा, हे बघा हा जॉईंट लावणार आहे मी. पण हे बघा इथे ना म्हणजे जर आपण असं स्ट्रेटच जोडलं ना तर इकडे हे जेव्हा आपण कुर्ती वेअर करतो तेव्हा ही टोकन अशी म्हणजे कोपरे असे लोंबकळत राहतात, त्यासाठी मी इथं थोडंसं वरती मार्किंग केलेलं आहे. म्हणजे मी इथून कट करीन ह्या लाईनने आणि मग हा पार्ट इथे जोडून घेईन. हे बघा, तर आता इथे आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे ए लाईनमध्ये. तर हे पहा, हे बघा इथून मी आता ए लाईनमध्ये सेप देऊन घेते. जसे मेजर टेप ठेवले त्याच पद्धतीने सेप द्यायचा आहे. तर अगदी शेवटपर्यंत हे बघा इथून अगदी शेवटपर्यंत हा सेप दिलेला आहे. याच लाईनने कटिंग करायचं आहे. तर पाहू शकता हे बघा मार्किंग केलेलं आहे, म्हणजे मार्जिन सकट मार्किंग केलेलं आहे. इथपर्यंत आपली फिटिंग एवढी येईल, म्हणजे जे मार्जिन आहे तेवढी, आणि मग इथून आपण कमी मार्जिन ठेवून शिलाई करायची आहे. तर याचा आता मी कटिंग करून घेते. हे बघा या लाईनने कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जी बाहेरील लाईन आहे ना मार्किंग तिथून कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहिले बॅक पार्ट मी बाहेर काढून घेते, वेगळा करते. तर पाहू शकता हे बघा कटिंग झालेलं आहे. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हा फ्रंट म्हणजे बॅक साईड मी बाहेर काढून घेतलेला आहे, म्हणजे फ्रंटचं दाखवते. तर फ्रंटची हे बघा आर्महोलची लाईन इथून होती पहिली, तर थोडंसं मी अर्धा इंच आतून घेतलं आहे हे बघा. तर ह्या लाईनवर ही बघा दुसरी लाईन आणि इथे 1 इंचाचं अंतर ठेवून हा आर्महोलचा शेप देऊन घेतलेला आहे फ्रंटच्या. तर हे आतून कटिंग करून घ्यायचं आहे फ्रंट पेजचं. आणि नेक मी दाखवते, इथे शोल्डर अर्धा इंच डाऊन केलं होतं. आणि बॅक साईडला हे बघा बॅक साईडची गळा रुंदी ठेवले मी 3.5 इंचाची. हे बघा म्हणजे गळा रुंदी 3.5 इंचाची ठेवलेली आहे, कारण व्ही नेक बनवायचा आहे म्हणून. आणि जर नॉर्मल तुम्ही बनवत असाल तर म्हणजे 2.5-3 इंचाची सुद्धा चालेल, 3 इंचाची रुंदीसुद्धा चालेल. तर इथे 3.5 आणि शिलाईत 1.25 इंच जाईल, म्हणजे आपलं तयार नेक 3.75 इंचाचा होईल. आणि गळ्याची उंची 1.5 इंचाची ठेवलेली आहे मी, म्हणजे बंद गळा ठेवणार आहे तर 1.5 इंचाची. आणि हे बघा इथून असा शेप देऊन घेतलाय. तर इथून आता कटिंग करायचं.
तर हे पहा, हे फ्रंटच्या नेकसाठी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर गळ्याची उंची घेतले 7.5 इंचाची, म्हणजे तुम्ही 7.75 पर्यंत गळा ठेवू शकता, म्हणजे तुमच्या इच्छेवर 8चा सुद्धा चालेल, पण फ्रंटचा आहे आणि म्हणजे ब्लाऊजचा नाही आहे, त्याच्यामुळे मी कमीच ठेवलेली आहे उंची. आणि गळ्याची रुंदी ठेवली आहे 3.5 इंचाची, 3.5 म्हणजे हा कॅनव्हासवर चिपकवणार आहे त्यामुळे 3.75 इंचाची ठेवलेली आहे. आणि बॅक साईडचा मी 3.5 ठेवलेला होता, कारण आपली तिथे शिलाई पट्टी येणार आहे त्यामुळे शिलाई जाईल आणि 3.75 होईल. आणि इथे कॅनव्हासवर अटॅच करते म्हणून इथे 3.75ची ठेवलेली आहे. आणि गळ्याची उंची सांगितली 7.5 7.75 तुम्ही ठेवू शकता. आणि हा बघा असा स्ट्रेटच मी लाईन केलेली आहे ड्रॉ, हे बघा. तर आता इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे गळा आणि हे वरचं एक्स्ट्राचं ते सुद्धा कट करायचं आहे. तर पाहू शकता हे बघा उरलेल्या कापडात तुम्ही बाहीसुद्धा बनवू शकता, म्हणजे जे आउटसाईडचं होतं ना त्यामध्ये, पण मी आता ह्याची बाही बनवत नाहीये, पण तुम्हाला सिंपल बाही लावायची असेल तर म्हणून सांगते. तर 8.5ची घडी आपल्याला, म्हणजे जे हे मी कटिंग दाखवलेलं आहे कुर्तीचं, त्यासाठी 8.5ची घडी आपल्याला बास होईल. तर हे 8.5 इंचाचे आहे. तर इथे तुमचा दंडघेर टाकायचा आहे, शिलाई मार्जिन टाकायची आहे आणि जेवढी बाहीची तुम्हाला उंची हवी तेवढी घ्यायची आहे. तर हे सिंपल म्हणजे सिंपल बाहीसाठीचं मी सांगितलेलं आहे तुम्हाला, पण आता ही बाही मी लावणार नाही आहे, मी थोडीशी फॅन्सी बाही बनवते. तर माझ्याकडे हे नेटचं कापड होतं, तर नेटच्या कापडाचा एक मोठा राऊंड काढलेला आहे. तर तुम्हाला जितकी बाहीची उंची पाहिजे तितका मोठा राऊंड काढून घ्यायचा आहे. हे म्हणजे एका तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिली असेल तर तुम्हाला माहीत असेल गाऊनची एक व्हिडिओ, त्यामध्ये मी अशा पद्धतीची बाही लावलेली आहे, त्यामध्ये सविस्तर आहे. तर इथे सुद्धा सांगते, हा एकच सर्कल काढून घेतलेला आहे मोठा मी, म्हणजे जितकी तुम्हाला बाहीची उंची पाहिजे ना तितका मोठा सर्कल काढून घ्यायचा आहे. आणि ह्याचे फक्त 2 समान भाग करायचे आहेत आणि तेच आता व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला कसं जोडायचं ते, जर पहिली व्हिडिओ पाहिली नसेल तुम्ही तर. ह्या एकाच सर्कलमध्ये आपण 2 बाही बनवणार आहोत आणि आपली कुर्ती अजूनच आकर्षक बनणार आहे. तर आता कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर पाहू शकता हे बघा या पद्धतीने मी चिपकवून घेतलेला आहे. तर हा मधला कॅनव्हास काढून टाकायचा आहे, म्हणजे कटिंग केलेलंच आहे, फक्त आपण परफेक्ट मेजरमध्ये यायला पाहिजे म्हणून असं ठेवून मग हे चिपकवून घ्यायचं आहे. हे बघा हे चिपकवल्यामुळे हे आकसतं कॅनव्हास, त्याच्यामुळे इथे गॅप वाढतो. तर हे बघा आता मी इथून एक शिलाई करून घेणार पहिले आणि मग नंतर हे बघा इथे कट मारलेले आहेत छोटे छोटे आणि मग असं फोल्ड करून अजून एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे तिन्ही साईडने. तर पहिले हे बघा कॅनव्हासवरून एक शिलाई करून घ्यायची आहे हे बघा अशी, आणि नंतर मग हे फोल्ड करायचं आहे.
तर हे पहा, कुर्तीचा फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि इथे सेंटर केलं आहे. तर तिथे आपण आता गळा अटॅच करूयात. आणि हे बघा, हा नेकसुद्धा घेतलेला आहे, तर त्याचासुद्धा सेंटर केलेला आहे. म्हणजे इथे कट मारायचा म्हणजे आपल्याला सेंटर कळतो आणि बरोबर सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. हे बघा, किंवा तुम्हाला डायरेक्ट जमलं नाही तर टाचणी पिन वगैरे लावून घेतली तरी चालेल. तर हे बघा, सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे. आणि ही बघा अशी आता आपल्याला शिलाई मारताना कॅनव्हासवरून मारायची नाही आहे. आता आपल्याला शिलाई मारताना इथे पहिली मी शिलाई मारली ती कॅनव्हासवरून मारली, म्हणजे कॅनव्हास अटॅच होण्यासाठी, हलू नये ह्यासाठी. आणि आता मी शिलाई करणार ती इथून कापडावरून करणार आहे. तर इथे कॉर्नरला आल्यावर थांबायचं आहे, म्हणजे सुई खालीच ठेवायची शिलाई करताना, इथे कॉर्नर जेव्हा येतो तेव्हा, आणि शिलाई खाली ठेवायची आणि फक्त दाबच उचलायचा आणि पुन्हा जेव्हा आपण शिलाई स्टार्ट करू तेव्हा दाब खाली ठेवायचा आहे आणि पुन्हा ही शिलाई करून घ्यायची आणि मग पलटी करायचा नेक. तर पाहू शकता, हे बघा नेक अटॅच झालेला आहे. तर इथून आता कट करून घ्यायचं आहे आणि कट करून झालं की पलटी करण्यासाठी बाजूला छोटे छोटे कट मारायचे आहेत. तर हे पहा, इथे छोटे छोटे कट मारायचे आहेत. हे बघा, शिलाई मी कापडावरून मारली होती, तर शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारायचे आहेत. हे बघा, इथे सुद्धा कॉर्नरला शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारून घ्यायचा आहे. आणि मग आता हा नेक पलटी करायचा आहे. पलटी केल्यावर एक दाब टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, पलटी झाल्यावर एक दाब शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे नेक आपला व्यवस्थित बसेल. तर हे बघा, आता बॅक साईडचं सुद्धा दाखवते. तर हे बघा, फ्रंट तयार झालेला आहे नेक. आता बॅक साईडला हे बघा क्रॉस पट्टी घेतलेली आहे मी, म्हणजे 1 इंचापेक्षा छोटी घेतली होती आणि तिला हे बघा साईडने थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे. क्रॉस पट्टीच घ्यायची बॅक नेकसाठी, तर मी तशी क्रॉस पट्टी घेतलेली आहे. तर ही बघा, इथे आता आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. जसं आपण ब्लाऊजला गळा वगैरे जोडतो ना पट्टीने क्रॉस, तसंच जोडायचा आहे. तर ही बघा पट्टी जोडून झालेली आहे. तर आता मी दाबटीप वगैरे मारली नाही आहे. हे बघा, म्हणजे इथे शोल्डर होती आणि इथून पट्टी जोडलेली आहे. तर इथेच आपला फ्रंट पार्ट ठेवायचा आहे, म्हणजे फ्रंटच्या शोल्डरचा. तर हे बघा, आता मी हे बघा इथे हा फ्रंटचा आहे. तर हे बघा, ही जिथे मार्किंग केलं आहे बरोबर तिथेच ठेवते मी. ही बघा, शोल्डर एकमेकांवर ठेवायचे आहे. ही पट्टी बाहेर आहे. हे बघा, दोन्ही शोल्डर एकमेकांवर व्यवस्थित जोडून ठेवून घ्यायचे आहेत. आणि मग ही बघा ही पट्टी आहे ती ह्या साईडला फोल्ड करायची आहे. तर ही शोल्डर जोडण्याची मी पद्धत प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते आणि फिनिशिंगसह जोडली जाते, कुठेच बाहेर म्हणजे धागे दोरे दिसत नाहीत, अशी छान जोडली जाते. तर हे बघा, आता स्ट्रेट शिलाई करायची, त्याच पद्धतीने ही शोल्डरसुद्धा याच पद्धतीने जोडून घ्यायची.
तर ही पहा दोन्ही शोल्डर जोडलेले आहेत. तर आता इथलं एक्स्ट्राचं कापड थोडंसं कट केलं मी, कारण इथे मग शिलाईत ना खूप जाड होत नाही. तर हे बघा बॅक साईडचा आता नेक ही पट्टी आता एक शिलाई करून घ्यायची आहे. ह्या पट्टीला ही बघा एक अशी एक शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा आता शोल्डर वगैरे जोडून झालेले आहे. तर हा बघा हा सर्कल मी घेतलेला आहे, ह्याचे दोन समान भाग करायचे आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे दाखवलेलं होतं आणि खूप सुंदर अशी बाही वाटते. तर ह्याचे मी दोन भाग करते समान आणि मग ह्याची बाही कशी अटॅच करायची ते सुद्धा दाखवते. तर हे पहा बॅक साईडची हे बघा पट्टी फोल्ड करून झालेली आहे. तर आता आपल्याला बाही जोडायची आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं दोन हे करायचे आहेत, म्हणजे राऊंडचे दोन भाग समान करायचे आहेत. तर मी दोन समान करून घेतलेले आहेत. हे बघा इथे शोल्डरचं सेंटर आहे जिथे मार्किंग केलं आहे तिथे, आणि हे बघा याला सुद्धा आपल्याला सेंटर करून घ्यायचं आहे. हे बघा जिथे स्ट्रेट आहे म्हणजे दोन भाग आपण केले ना, जी स्ट्रेट आता नेट आहे म्हणून इतकं दिसत नाही, स्ट्रेट आहे तिथे मी सेंटर केलेलं आहे इथे. तर याचा सेंटर आणि शोल्डरचं सेंटर असं एकावर एक बघून म्हणजे एकावर एक ठेवायचं आहे आणि मग शिलाई करायची आहे. आणि हे बघा हे जिथे राऊंड होता त्या साईडला मी पिको करून घेतलेला आहे. तुमच्याकडे पिको नसेल तर एक अशी थोडंसं फोल्ड करून एक शिलाई केली ना तरीही चालेल, किंवा नेट आहे त्यामुळे त्याचं काही हे निघत नाही, पण फिनिशिंगसाठी एक फोल्ड करा किंवा तुम्ही म्हणजे लेस वगैरे सुद्धा लावू शकता. तर हे बघा आता सेंटरवर सेंटर ठेवते आणि जितकी बाही पुरेल ना तितकी लावून घ्यायची आहे. हे बघा सेंटर चुकवायचा नाही आहे. तर ही जवळजवळ थोडी पुरते आहे, म्हणजे हे बघा इथपर्यंत पुरते एवढी. आता इकडे नाही पुरली तरीही चालेल. मागच्या व्हिडिओमध्ये तर माझी मी छोटी बाही लावली होती त्यामुळे इथपर्यंतच आली होती. इथपर्यंत आली तरीही चालेल. तुमचा सर्कल जर छोटा असेल ना तर इथपर्यंतसुद्धा येईल बाही, पण काही फरक पडत नाही इतकी आली तरी. म्हणजे ह्या बाहीमध्ये तर माझी इथून इथपर्यंत येते, एवढं कमी पडते, पण काही हरकत नाही. तर मी आता इकडून जोडायला सुरुवात करते. तर पाहू शकता बाही जितकी पुरले तितकी लावून घेतलेली आहे मी, पण आता फिनिशिंगसुद्धा दिसली पाहिजे. तर हे जे मार्जिन आहे ते मी आतल्या साईडला फोल्ड करून एक दाब टीप मारून घेते. हे बघा ह्या असं आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे, जवळून दाखवते. हे बघा आणि इथून एक दाब टीप मारायची, म्हणजे हे जे मार्जिन असं दिसतंय ना बाहेर ते दिसणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसेल. हे बघा आतल्या साईडला असं फोल्ड करायचं, हे बघा ह्या साईडने, आणि एक थोडंसं अंतर ठेवून दाब इथून मारायची नाही कडेने, थोडीशी बाहेरून मारायची. तर एक दाबटीप मारून घेते.
तर हे बघा पाहू शकता खूप सुंदर अशी बाही जोडली गेलेली आहे. हे बघा म्हणजे आता खराब दिसत नाही आहे, ते मार्जिन जे बाहेर दिसत होतं ते खूपच खराब दिसलं असतं. तर हे बघा इथून एक शिलाई मारलेली आहे आतून, म्हणजे हे कापड मार्जिनचं बाहेर दिसणार नाही. पण आता इथे माझा जॉईंट लावायचा राहिलेला आहे. मी सांगितलं होतं मगाशी कटिंग करताना इथे म्हणजे उंचीसाठी वाढवण्यासाठी मी जॉईंट लावणार आहे, तर तो जोडून घेते. तर तो दाखवण्याची मला काही गरज वाटत नाही आहे, म्हणजे स्ट्रेटच जोडायचा आहे. मग फिटिंग दाखवते. तर हे पहा म्हणजे जॉईंट द्यायचे होते ते लावून झालेले आहेत. तर आता हे बघा जे फिटिंगचं मार्किंग होतं तिथूनच आपल्याला फिटिंग म्हणजे जे मार्जिन होतं तिथूनच आपल्याला शिलाई करायची आहे. आणि हे बघा इथे दंडाला हे बघा इथपर्यंत बाही पुरलेली आहे. तर हे बघा ह्याच लाईनमध्ये मी वरती रेषा करते, सरळ स्ट्रेटच करते. आणि हे बघा दंडघेराची इथून फिटिंग येईल मग, कारण ही बाही लूजच चांगली वाटते, म्हणजे खूप म्हणजे फिटिंग चांगली वाटत नाही, जितकी लूज असेल तितकी छान दिसते. तर हे बघा इथून आता मी स्ट्रेट शिलाई करणार आहे. हे बघा इथपर्यंत बघा इथे कमरेचं मार्किंग होतं, कमरेपासून इथे 5.5 इंचावर त्याच लेवलने फिटिंग करणार आहे. आणि मग हे बघा एकदम शेवटपर्यंत मग अर्धा अर्धा इंचावर शेवटपर्यंत शिलाई नेणार आहे. याच पद्धतीने दोन्ही साईडची फिटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा पूर्ण फिटिंग झालेली आहे दोन्ही साईडने, म्हणजे जे मार्जिन ठेवलं होतं त्याच मार्जिनवरून शिलाई केलेली आहे आणि व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे. आणि हे बघा थोडंसं कापडसुद्धा एक्स्ट्रा होतं म्हणून मी बेल्टसुद्धा अटॅच केलेला आहे. तर हे बघा इथे सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे. तर आता हे किनारीचं कापड आहे म्हणून मी शिलाई करत नाही आहे, पण तुमचं कटिंगमध्ये कट झालेलं असेल तर एक शिलाई करायची आहे, म्हणजे थोडंसं अर्धा अर्धा इंच असं फोल्ड करून एक शिलाई हे बघा एक शिलाई करून घ्यायची आहे. मग पूर्ण कुर्ती आपली रेडी झालेली आहे. तर ह्याच कुर्तीचा आता तुम्हाला लुकसुद्धा दाखवते मी की वेअर केल्यावर कशी दिसेल ती. आणि बाहीला सुद्धा खूप सुंदर लुक आलेला आहे. तर लुक दाखवते मी हिचा. तर पाहू शकता पूर्ण कुर्ती तयार झालेली आहे. आणि हा बघा जितका घेर बसलाय तितका घेर घेतलेला आहे आणि नेक सुद्धा खूप सुंदर बसलेला आहे. आणि बाहीमुळे तर अजूनच कुर्तीला सुंदर लुक आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही बाही सुद्धा खूप सुंदर झालेली आहे हे बघा, आणि खूपच छान वाटते कुर्ती. तर आता मी छान छान म्हणण्यापेक्षा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ही कुर्ती कशी झाली आणि कुर्तीचा लुक सुद्धा कसा वाटतोय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.